काय सांगाल नेमकं उद्या कशा संदर्भात आंदोलन आहे आणि काय त्याची आंदोलन आमच्या अस्तित्वासाठी असणार आंदोलन आहे क्रूर आक्रांता औरंग्याने ज्या क्रूरतेने आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांना मारलं शेवटच्या श्वासापर्यंत हाल हाल करून मारलं स्वधर्मी निधनम श्रेय परधर्म भयावह या उक्तीने महाराजांनीही शेवटच्या श्वासापर्यंत धर्म टिकून ठेवला आणि ते आमचे प्रेरणास्त्र आज आमचे आदर्श त्यांची ज्या क्रूरतेने त्या ठिकाणी हत्या केली त्या क्रूर आक्रांता औरंग्याचं थडगं संभाजीनगरमध्ये अजूनही आहे आणि तो कलंक आम्हाला पुसायचा आहे त्यासाठी उद्याला कार्यालय या ठिकाणी सर्व सकल हिंदू समाज एकत्रित येऊन ठिय्या आंदोलनाद्वारे प्रशासनाला माननीय कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे देशाचे अर्थातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक निवेदन स्वरूपामध्ये मेसेज देऊ इच्छितो आपण लवकरात लवकर हा कलंक मिटवावा क्रूर आक्रांता औरंग्याची कबर आपण खोदावी अन्यथा विश्व हिंदू परिषद बजरंग दल येत्या काळामध्ये लवकरच पुढचा पावित्र घेईल यासाठी सकल हिंदू समाज उद्या रस्त्यावर उतरणार आहे आणि या आपल्या माध्यमातून सुद्धा सकल हिंदू समाजाला सर्व शिवप्रेमी सर्व सर्वांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उद्याला तसेच प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी माननीय तहसीलदार यांना देखील निवेदन दिले जाणार आहे प्रखंडाचे कार्यकर्ते पदाधिकारी सकल हिंदू समाज एक होऊन निवेदन देणार आहेत आपण सर्वांनी ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी या कार्यामध्ये सर्वांनी जुडावं असं विश्व हिंदू परिषद आव्हान करीत आहे उद्या किती वाजता उद्या सकाळी अकरा वाजता सर्व तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकार्यालय जळगाव या ठिकाणी अकराची वेळ निश्चित झालेली आहे त्यावेळेला निवेदन दिले जाणार निवेदनामध्येच आम्ही नमूद केलेलं आहे सरकारने या गोष्टीचा पावित्र्य घ्यावा त्यावर लवकर ऍक्शन घ्यावी अन्यथा आमची भूमिका तीच आहे जी अयोध्येकडे आम्ही वाटचाल केली होती अयोध्येचा असणारा आमचा त्यावेळेचा अस्मिता बाबरी ढाचा ध्वस्त केला त्या ठिकाणी जशी कारसेवा केली अगदी तशीच कारसेवा ऐतिहासिक स्वरूपामध्ये संभाजीनगर अगो औरंगाबादची कबर खोदण्यासाठी बजरंगल विश्व हिंदू परिषद सक्रिय असणार आपलं नाम मी ॲडव्होकेट संदीप महाराज अहिरे विश्व हिंदू परिषद जळगाव जिल्हा मंत्री तुमचा उद्या कुठलाच विषय नाही उद्या फक्त हा एकमेव विषय असणार आहे औरंगाबादची कबर हटाव